ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मित्रांनो, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आजचे पंचांग 16 जानेवारी 2024 मंगळवार, पौष मास शुक्ल पक्ष षष्ठी, उत्तर भाद्रपदा नक्षत्र, परिघ योग आणि कौलवकरण. मित्रांनो, अजूनपर्यंत जरी आपले चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. बेल आयकॉन थोडी लोक दाबत नाही, सबस्क्राईब करून ठेवतात, त्यामुळे काय होतं आपल्याला नोटिफिकेशन मिळत नाहीये आणि दुसऱ्या ग्रुपवरती लिंक येण्याची वाट पाहावी लागत आहे. त्यामुळे आपण सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन दाबा आणि ते बेलाचं जे बटन आहे ते सुद्धा दाबा. लाईक करा, आवडलं तर नक्की इतरांपर्यंत शेअर करा. आपले प्रतिसाद आपल्याला मिळत आहे, त्यामुळे आम्हाला सुद्धा कामामध्ये चांगले लाभ होत आहे. चला तर सुरू करूया 12 राशींचं भविष्य कथन. मेष राशी, अति उष्ण खाणे शक्यतो ह्या दिवसांमध्ये टाळा, त्यामुळे उष्णतेचे आपल्याला विकार वाढून उष्णतेचे इतर काही रोग सुद्धा होण्याची शक्यता आहे, त्यामुळे काळजी घ्या. वृषभ राशी, समोरील व्यक्तीकडे मन मोकळेपणाने बोलता येईल आपले, त्यामुळे मन शांत होईल, हलके हलके वाटेल, कारण आपण खूप दिवसांनी जे आपल्याला सांगायचं होतं ते आपण सांगू शकलो, याचे समाधान लाभेल. मिथुन राशी, कुटुंबात तडका फडकीने कुठलेच आपण कुटुंबाचे निर्णय घेऊ नका. कामामध्ये किंवा त्या बोलण्यामध्ये आपल्या समतोल राखा, वादविवाद शक्यतो टाळा. कर्क राशी, आपल्या चांगल्या गुणांचे आज कौतुक होईल, वरिष्ठाकडनं आपल्याला शाबासकी मिळेल. सिंह राशी, कामाची सुरुवात सुसंवादाने करा. गडबड गडबड चिडचिड करून एखाद्याकडे बोलायला जाऊ नका, गोड बोलून कामे करा, नक्की त्याच्यात आपल्याला यश मिळेल. रागावर नियंत्रण ठेवा. कन्या राशी, मानसिक दडपण कमी होईल, मनातील एखादी आपली चिंता असलेली सुद्धा आज दूर होऊ शकते. तूळ राशी, अतिचिंता आरोग्यास आपल्याला हानिकारक ठरू शकते, त्यामुळे सकारात्मक विचार करा, सकारात्मक गोष्टी घडतील. वृश्चिक राशी, जोडीदाराकडून बहुमूल्य वस्तूंची आपल्याला भेट मिळेल, आनंदी असाल, त्यामुळे शांती आणि समाधान लाभेल.
धनुराशी, सामाजिक कार्याची आवड आपल्याला उत्पन्न होईल, निर्माण होईल, त्यात आपण रममाण होईल. आपल्याला काही चांगले काम सुद्धा त्या सामाजिक कार्यात करून दाखवता येतील. मकर राशी, जुने वाद विवाद गैरसमज दूर करण्यात आपल्याला यश मिळेल आणि शांती समाधान लाभेल. कुंभ राशी, उगाचच चिडचिडपणामुळे हातातील कामे बिघडू शकतात, त्यामुळे शांती संयम बाळगूनच कामे करा, कामात यश मिळेल. मीन राशी, शक्यतो आज बोलताना समोरील व्यक्ती दुरावणार नाही किंवा दुखावली जाणार नाही अशा शब्दांचे बोल बोलू नका, अन्यथा आपलेच मोठे नुकसान होऊ शकते. आजचा दिवस 12ही राशीच्या लोकांना शुभकारी हितकारी ठरो. चला तर उद्या पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.